मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास एकाहत्तर एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य पाच एकाहत्तर एकोणसाठ. नाव नोंदणी सुरू.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बेकायदेशीरपणे वाहतुकीसह गांजा विक्री प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी निलेश नरेंद्र कांबळे याला अटक केली आहे. त्याच्याकडून सतरा हजार आठशे पंच्याण्णव रुपयांचा एक किलो एकशे त्र्याण्णव ग्रॅम गांजा, दहा हजारांचा मोबाईल आणि आणि एक लाखाची दुचाकी असा एक लाख सदतीस हजार आठशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान पोलिसांना संशयित कांबळे याच्या मोबाईल कॉलची तपासणी केली असता त्यामध्ये त्यांनी यापूर्वीही गांजा विक्री केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झालं असून त्यातून गांजा विक्री करणाऱ्यांचे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. अलायन्स हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असलेल्या लायकर मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर संशयित निलेश कांबळे हा गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांना गोपनीय बातमीदारांमार्फत मिळाली होती. त्याची कल्पना वरिष्ठांना देऊन त्यांच्या सूचनेनुसार एकोणीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास शिवाजीनगर पोलिसांच्या पथकाने लायकर मळ्याकडे जाणाऱ्या मार्गावर सापळा रचला. येणाऱ्या जाणाऱ्या सर्वच वाहनांची तपासणी करत असताना दुचाकीवरून आलेल्या निलेश कांबळे याला संशयावरून थांबवून त्याची झडती घेण्यात आली. त्यामध्ये त्याच्याकडे एक किलो एकशे त्र्याण्णव ग्रॅम गांजा मिळून आला. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडील सतरा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयांचा गांजा, दहा हजारांचा मोबाईल आणि एक लाख दहा हजाराची इलेक्ट्रिक दुचाकी असा एक लाख सदतीस हजार आठशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. त्याला न्यायालयात हजर केलं असता दोन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नाथा गळवे, वसंत घुगे, सुकुमार बरगाले, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुनील बाईत, अरविंद माने व प्रवीण कांबळे यांच्या पथकाने केली आहे.